आज आपण पाहणार आहोत BLO ॲपमधील मॅपिंग टॅबनुसार कार्यवाही कशी करावी, म्हणजेच SIR special intensive revision 2026 विशेष सखोल पुनर्निरीक्षण. माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार याद्यांचा विशेष सखोल पुनर्निरीक्षण कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून माहे ऑक्टोबर 2024च्या मतदार यादीतील मतदारांशी मॅपिंग सन 2002च्या मतदार यादीशी पडताळणी करण्यात आलेली आहे. सदर पडताळणी केलेबाबत यादी आपले उपलब्ध आहे. माननीय भारत निवडणूक आयोग यांचे BLO ॲपमध्ये सन 2002च्या मतदारांचे मॅपिंग करणे कामी टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सदर ॲपमध्ये सन 2002चे वोटर व प्रोजेनी वोटर यांची पडताळणी करून मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच BLO यांनी ॲपमध्ये भरण्याची कारवाई चालू आहे. विशेष सखोल पुनरीक्षण कार्यक्रम लवकरच घोषित होण्याची शक्यता आहे. विशेष सखोल पुनरीक्षण कार्यक्रम घोषित होण्यापूर्वी ऑनलाईन मॅपिंगचे काम जास्तीत जास्त करण्यास सूचना प्राप्त झाले आहेत. त्यानुसार आपण 2002च्या मतदारांचे मॅपिंग सध्याच्या यादीमधील मतदारांशी कसे करावे याची माहिती पाहणार आहोत. यामध्ये हे सध्या BLO ॲपचा होम पेज आहे. यामध्ये सर्वात खाली एक टॅब आहे, Mapping of Electors with previous SIR. यावर क्लिक केल्यानंतर आपणास दोन टॅब प्राप्त होतात, Map Elector with previous SIR, second आहे मार्क इलेक्टर म्हणजे सेल्फ ॲज प्रोजेनी. हे दोन टॅब उपलब्ध आहेत. यामध्ये प्रथम टॅब आहे Map Elector with previous SIR, याच्याविषयी माहिती घेऊयात. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपणास सध्या आपल्या यादीमध्ये किती मतदार आहेत त्या सर्वांची माहिती येथे प्राप्त होते. येथे एक टॅब आहे Click here to view colour code. येथे क्लिक केल्यानंतर म्हणजे 2002चे यादीमधील इलेक्शन कार्ड नंबर आणि सध्याचा इलेक्शन कार्ड नंबर सेम असेल तर सिस्टीम ॲटोमॅटिक त्याला मॅप करेल. म्हणजे आपल्याला त्याला मॅप करायची गरज नाही, फक्त व्हेरीफाय करायचा आहे. पण ज्यांच्या नावासमोर आता ही जी व्हाईट पट्टी आहे याचा अर्थ येथे कोणतीच मॅपिंग झालेली नाही. तर आपण एका व्यक्तीची मॅपिंग करूयात. येथे एखादे मॅपिंग करत असताना मॅप इलेक्टर हे एक टॅब क्लिक केल्यानंतर आपणास अशी चार टॅब दिसतील. Last SIR state, last SIR EC number, last SIR part number, last SIR serial number. येथे तो व्यक्ती महाराष्ट्राचा आहे. त्यानंतर 2002च्या यादीमध्ये जे आपल्याकडे उपलब्ध आहेत त्यानुसार तो व्यक्ती महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस त्या विधानसभेचा नंबर काय होता किंवा नाव काय होतं ते इथं सर्च करायचं आहे यामध्ये. यानंतर त्या पार्ट नंबर सर्च करायचा आहे की त्या विधानसभेमध्ये त्या व्यक्तीचे पार्ट नंबर काय होईल. त्यानंतर पार्ट नंबरनंतर त्या व्यक्तीचा सिरियल नंबर लिहायचा आहे. आपण एखाद्या व्यक्तीचा घेऊया, राजापूर पार्ट नंबर, त्यानंतर सिरियल नंबर. याप्रमाणे माहिती उपलब्ध होईल. व्हेरीफाय डिटेल्स, जर दोन्ही माहिती सेम असेल तर आपल्याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर याप्रमाणे रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली येईल आणि त्या व्यक्तीच्या नावासमोर मॅपिंग झालेल्या व्यक्तीच्या नावावर याप्रमाणे हिरवी पट्टी येईल, म्हणजे या व्यक्तीची मॅपिंग झालेली आहे. याप्रमाणे आपण सर्व मतदारांचे मॅपिंग करायचे आहेत. यामध्ये जर चुकून ती मॅपिंग चुकली असेल तर येथे अनमॅप पण करता, अनमॅप टॅब आहे, इथं अनमॅप केल्यानंतर या व्यक्तीची अनमॅपिंग होईल आणि ते डाटा डिलीट होईल. त्यानंतर या व्यक्ती येथे ॲड प्रोजेनी म्हणजे त्या व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी किंवा नातू किंवा नात यांच्याचे नावं आपल्याला ॲड करता येतात. येथे त्याचा मुलगा असू दे, मुलगी किंवा नातू नात यापैकी ज्यांचं नाव ॲड करायचं आहे त्यांच्या सध्याचा इलेक्शन कार्ड नंबर येथे टाकायचा आहे. इलेक्शन कार्ड नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर त्याच्या नाव प्रोजेनीमध्ये ॲड होतील.
प्रोजेनी ॲड करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात की त्या व्यक्तीचे वय हे 40 वर्षापेक्षा कमी असायला हवे किंवा समान असायला हवे आणि त्याचे नाव 2002च्या यादीत नसेल त्याच व्यक्तीला आपल्यास प्रोजेनी म्हणून ॲड करता येतो. आतापर्यंत आपण पाहिलोत की ज्यांची नावे 2002च्या यादीमध्ये आहेत व सध्या 2025च्या यादीमध्ये पण आहेत, या लोकांची नावे आपण मॅप केलेली आहेत. पण ज्या व्यक्तींचे समजा एखाद्या व्यक्तीचे आई-वडील 2002 यादीत होते परंतु 2025च्या यादीत नाव नाही, तर त्यांना काय करायला हवे? तर त्यांना मार्क इलेक्टर सेल्फ प्रोजेनी या टॅबचा उपयोग करायला हवा. या दुसऱ्या टॅबचा उपयोग करून म्हणजेच तिचा आपल्याला मार्क सेल्फ ॲज प्रोजेनी करायचा आहे. तर त्या व्यक्तींची वडिलांची माहिती येथे भरायची आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे विवाहित महिला त्यांचे मॅपिंग कसे करावे. त्यांना त्यांच्या पतीसोबत मॅपिंग करायचे नाही, तर त्यांना पण सेल्फ प्रोजेनी या टॅबचाच उपयोग करून त्यांची मॅपिंग करायचं आहे. त्यांचे मॅपिंग करत असताना त्यांचे माहेरकडील सर्व माहिती उपलब्ध असणे आवश्यक आहे. म्हणजेच त्यांचा वडिलांचा 2002च्या यादीमधील माहिती येथे उपलब्ध असणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या माहेरकडील माहिती उपलब्ध नसल्यास आपणास गुगल क्रोममध्ये voterseci.go.in या वेबसाईटवर जाऊन आपल्याला माहिती पाहता येईल. ही टॅब माहिती उपलब्ध केल्यानंतर आपणास याप्रमाणे होम पेज येईल. येथे सर्वात वर Search your name in last SIR हे टॅब उपलब्ध आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपणास याप्रमाणे टॅब येईल. येथे ती महिला कोणत्या राज्यातली आहे ते येथून शोधता येईल.
त्यानंतर त्या महिलेचा जिल्हा ही माहिती भरायची आहे. नाव लिहिल्यानंतर कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपणास सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर त्याची माहिती आपणास येथे उपलब्ध होईल.
माहिती प्राप्त झाल्यानंतर त्या महिलेच्या नावासमोरील मार्क सेल्फ ॲज प्रोजेनी या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे आपण पाहिलेली सर्व माहिती येथे भरायची आहे. त्यानंतर पुन्हा सर्च डिटेल करायचं आहे. सर्च डिटेल केल्यानंतर आपल्याला ती माहिती उपलब्ध होईल आणि आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. यानंतर चौथा मुद्दा आहे, ज्यांची नावे किंवा त्यांच्या आईवडिलांची नावे 2002मध्ये ज्या व्यक्तींची नावे किंवा त्यांच्या आईवडिलांची नावे 2002च्या यादीमध्ये नाहीत परंतु 2024-25च्या यादीमध्ये आहेत, त्यांचे मॅपिंग होणार नाही. त्या व्यक्तीसाठी ह्या सर्व चालू व्यक्तींची मॅपिंग झाल्यानंतर त्या व्यक्तीकडून नोटीस जाईल अनमॅप व्यक्तीसाठी आणि त्यांना एकूण 13 पुराव्यापैकी काही पुरावे द्यायचे आहेत. जसे की 1 जुलै 1987 पूर्वीचा जन्म असेल तर त्यांना 13पैकी एकच पुरावा द्यायचा आहे आणि 1 जुलै 1987 ते 2 डिसेंबर 2004 या कालावधीत जन्म झाला असेल तर त्यांना 2 पुरावे द्यायचे आहेत, एक स्वतःचा आणि एक आई किंवा वडिलाचा. त्यानंतर ज्यांचा जन्म 2004 नंतर झालेला असेल तर त्यांना तीनही पुरावे द्यायचा आहेत, एक स्वतःचा, एक आईचा आणि एक वडिलांचा. याप्रमाणे संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे.